कत्तलीसाठी निघालेल्या जनावरांची वैराग पोलिसांनी केली सुटका वाहनासह आठ लाख वीस हजारांचा मुद्देमाल केला जप्त रुईभर जिल्हा धाराशिव येथे जर्शीगाई कत्तलीसाठी जाणारे वाहन पोलिसांनी पकडले याबाबत फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल आकाश धीरसिंह पवार यांच्या फिर्यादीवरून आसिफ युनुस शेख राहणार आझाद चौक उमर मोहल्ला धाराशिव याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास करण्यात आली याविषयी अधिक माहिती अशी की पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल आकाश पवार सुनील मारकंडे। हे रात्र गस्तीवर आयशर कंपनीचा टेम्पो चोवीस जास्त दाटीवाटीने चौदा मोठ्या जर्शी जातीच्या गायींना वेदना होईल अशा परिस्थितीत कमी जागेत त्यांना हालचाल करता येणार नाही तसेच वाहनात त्यांच्या चाऱ्या पाण्याची व औषधाची कोणतीही सुविधा नसताना निर्दयीपणे कोंबून त्या कतलीसाठी धाराशिव जवळील रुईबरी घेऊन जात असताना मिळून आल्या या घटनेत चार लाख वीस हजाराच्या गायी व चार लाख रुपयाचा टेम्पो असा एकूण आठ लाख वीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेचा पुढील तपास पोलीस अधिकारी जयंत पेटकर हे करत आहेत